गुड मॉर्निंग मित्रांनो, मी रोहित. तर आज जरा उठायला आपल्याला उशीरच झालेला आहे, तरी आपण कॅमेरा हातात घेतला आणि आलो पटकन व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघणार आहे ते आपण जे डेली रुटीनला करतो ते नाही बघायचं आपल्याला. आज आपण बघणार आहे, मी तुम्हाला आज माझ्या कामाचा इंट्रो करून देतो, मी कामाला कुठे आहे, कसा जातो, काय करतो, काय नाही कामावरती. ठीक आहे, तर चला भेटूया आपण पुढच्या ह्याच्यात.
मॉर्निंगचा व्हिडिओ काढून आपण झालो ऑफिसला जाण्यासाठी रेडी आणि पटापट रेडी होऊन आपण बसलो नाश्ता करायला. नाश्ता करून आपण आपली बॅग उचलली आणि निघालो ऑफिसला जाण्यासाठी. ऑफिसला गेल्यानंतर कळालं की आपला PC तर कालपासून बंद पडलेला आहे. तर लवकर टेक्निकल टीमला कळवलं आणि 3 तासाच्या वेळानंतर आपला PC चालू झाला. ऑफिसमधून सुट्टी करून आपण निघालो तुमच्या वहिनीला क्लासला सोडायला. तुमच्या वहिनीला क्लासला सोडून आपण आलो घरी. घरी आल्यानंतर पटापट फ्रेश झालो. फ्रेश झाल्याच्या नंतर आपण परत निघालो तुमच्या वहिनीला घेण्यासाठी. तुमच्या वहिनीला घ्यायला जाताना रस्त्यात इतकी थंडी वाजली, इतकी थंडी वाजली की तुमच्या वहिनीला परत घरी सोडून तुमचा भाऊ हा गेला चिकन घेण्यासाठी. चिकन घेऊन तुमचा भाऊ घरी आला. आज तर तुमच्या वहिनींची काही इच्छा नव्हती चिकन बनवायची, तर आपण चिकन घेतलं आणि आपल्या आईच्या हातात नेऊन दिलं आणि तिला सांगितलं मस्तपैकी चिकन बनव. तर मित्रांनो, हा आता आजचा आपला पूर्ण दिवस. आपल्याला ऑफिसमध्ये जास्त शूट नाही करता आला, कारण आपल्या ऑफिसमध्ये मोबाईल अलाउड नाही. तरी आपण जेवढं जमेल तेवढं शूट केलं. तर आजचा आपला पूर्ण दिवस होता. जर का हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.